Welcome back guys. तर आज आपण फुगाबाही शिकणार आहोत आणि तीही अस्तर लावून. त्यासाठी मी इथे मेन फॅब्रिक घेतलेले आहे आणि सहा सेंटीमीटरची अस्तरची पट्टी घेतलेली आहे आणि लेस बॉर्डरसुद्धा घेतलेला आहे. त्यासाठी आपण अस्तरच्या पट्टीवर मेन फॅब्रिक ठेवून इथे छोटे छोटे चुन्नट पाडून घ्यायचे आहेत. वरच्या साईडने देखील त्याच चुन्नट आपल्याला नवीन रिपेअर करायचे आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अतिशय व्यवस्थित मी इथे चुन्या घेतलेल्या आहेत आणि जो एक्स्ट्रा भाग असतो तो तो इथे मी कट केलेला आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि जी आपण बॉर्डर घेतली होती ती बॉर्डर आणि त्याचबरोबर चार ते पाच सेंटीमीटर अस्तरचा कापड इथे घेतलेला आहे. तर त्याच्यावर इथे चुन्नट पाडलेली अस्तरची पट्टी आपण ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे इथे आपण अटॅच करून घेणार आहोत अस्तरची पट्टी आणि बॉर्डर इथे आपण अटॅच करून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण खालची पट्टी देखील अटॅच करणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, इथे मी व्यवस्थितपणे अटॅच करून घेतलेले वरच्या साईडने देखील. तर आता आपल्याला हे उलटून दापटीप टाकून घ्यायची. तर मी इथे दापटीप टाकून घेणार आहे. दोन्ही साईडतून आपल्याला इथे दापटीप टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझ्या डिझाईन्स आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.